सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये काल आम्ही प्रभाग 5 मधले दोन उमेदवारांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज आम्ही भव्य शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातून या ठिकाणी केला होता. आज आम्ही प्रभाग 5 मधले दोन उमेदवार, त्यामध्ये भाग्यश्री ताई काळे आणि महादेवी रणदिवे असे दोन महिला उमेदवार आम्ही प्रभाग 5 मध्ये NCPच्या माध्यमातून त्या ठिकाणी AB form सहित या ठिकाणी भरलेला आहे. त्यानंतर प्रभाग 4 मध्ये आम्ही चारही NCPचे या ठिकाणी उमेदवार या ठिकाणी CA जे आपले CA म्हणून या ठिकाणी फेमस असले सुशील बनपट्टे साहेब, त्यानंतर माझी पत्नी कविता आनंद चंदन शिवे, त्यानंतर फुटाणे कुटुंबातील आमच्या सारिकाताई फुटाणे आणि त्या परिसरामधले सामाजिक कार्यकर्ते आप्पासाहेब बिडवे हे असे 4 उमेदवार आणि माझ्यासोबत आम्ही दोघं जण तर गणेश पुजारींना आम्ही भरलो होतो.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्काचं.